बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज Dahi handi आणि दहीहंडीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण भरपूर सारे Dahi handi फेस्टिवल कव्हर केलेत. आपण ठाण्यामध्ये गेलोय, आपल्या गावामध्ये कशी Dahi handi फोडतात ते दाखवलंय. तर आज आलोय आपण अलिबाग पोयनाडमध्ये, कुर्दूस गाव आहे तिकडेच. आणि इकडची स्पेशालिटी म्हणजे विहिरीवरती Dahi handi असते. मागच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघू शकता Dahi handi कशी बांधलेली आहे आणि न थर लावता, म्हणजे एकत्र आपल्या आळीतले मित्रमंडळी असतात ते एकमेकाला असं हवेमध्ये उडवून काहीतरी ॲक्शन सीन करून हे लोक Dahi handi फोडत असतात. तर तोच सीन आपण कव्हर करण्यासाठी आलो इकडे. दुपारचे साडेबारा वाजलेत, अजून आळीमध्येच आपले Dahi handi पथक फिरत आहेत ना. तर आपल्यासोबत बालकृष्ण सर आहेत, नमस्कार. आणि दहीहंडीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर खूप नाव गाजवलं आहे दहीहंडीमध्ये आपल्या गावाचा. तर काय सांगणार या प्रथेबद्दल, कधीपासून सुरू आहे ही परंपरा?
खूप पारंपरिक जवळजवळ
चाळीस वर्ष झाली असतील.
चाळीस वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून ही विहिरी बांधल्यात.
पहा, प्रथम ते इथे सीताफळ झाड होतं, त्या झाडाला बांधायचे, नंतर त्याचे भाग फोडायचे.
हां हां, बरोबर बरोबर. आणि विहिरीच्या पाण्याबद्दल बोलायचं झालं तर नेहमी दरवर्षी इथपर्यंत विहीर भरते काय पाणी?
एवढी
हो हो, दरवर्षा
हां,
पावसाळी नेहमी एवढे अखंड.
जवळजवळ दहा पुरुष पाणी असतो, कमीत कमी दहा पुरुष पाणी विहीर भरलेली असते.
अरे बापरे. आणि स्वच्छता पण खूप छान ठेवलेली आहे, एकदम क्लिअर वॉटर बघायला मिळतंय तुम्हाला. आणि त्याच विहिरीमध्ये अशा हाईटला उडवून आपण Dahi handi फोडणार आहे ना. चला तर दहीहंडीच्या पथकांना यायला थोडा टाइम लागणार आहे, त्यानिमित्त आपल्या इकडचे सचिन साहेब आहेत, त्यांनीच आपल्याला आग्रह केला इकडे नाश्ता घेण्यासाठी. आणि मुंबईवरनं आणि लांबून लांबून इकडे रिपोर्टर आलेत. नमस्कार सर.
मी
नमस्कार. हे बघा, हो, डॉक्टर नितीन सर आहेत इकडे. सर कुठनं आलेत तुम्ही?
मी मुंबईवरनं आलो आहे. मी टाइम्स ग्रुप करता काम करतो, टाइमच्या इकॉनॉमिक टाइम्स करता काम करतो आणि पहिल्यांदा आलो ही युनिक Dahi handi शूट करायला.
ओके ओके, हां,
शूट करण्याचं रिझन हे आहे कारण मुंबईच्या दहीहंड्या आणि पिरॅमिड आपण नेहमीच शूट करतो, पण एखाद्या खेडेगावातली Dahi handi काय असते आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे चॅलेंजिंग आहे की विहीर आहे आणि विहीरच्या कडेवरनं त्या मुलाला ढकललं जातं आणि तो वरती जम्प घेतो, गोविंदा जो को आहे, आणि तो टच करण्याकरता तो कसोशीने प्रयत्न करतो.
बरोबर, हो
तर हे मला ज खूप चॅलेंजिंग वाटलं, म्हणजे मोमेंट पण आहे, ॲक्शन पण आहे, सेफ्टी पण आहे त्याच्यामध्ये.
हो,
आणि यांनी ही परंपरा माझ्या माहितीप्रमाणे सचिनने मागे सांगितलं नाईंटी टू की एटी टूपासनं यांचं हे चालू आहे.
बरोबर,
तर खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे सातत्याने ते चालू राहणं आणि मागच्या वर्षीपासनं त्यांनी खूपच चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे.
हो
म्हणून इकडे बरीच लोकं येतात, तुमच्यासारखे येतात, आमच्यासारखे येतात आणि हौशी फोटोग्राफर पण बरेचसे येतात, ब्लॉगर बरेचसे येतात.
हो
तर चांगली गोष्ट आहे की लोकांपर्यंत आपले सणसूद पोहोचायला हवेत आणि काही जे लोप पावत चाललंय, फॉर एक्झाम्पल मी डॉक्टरेट केली लोककलेवर, पण लोककला जर तुम्ही बघाल आता पिंगळ्या बिंगळ्या तुम्हाला दिसत नाही आहे, तर ते कुठेतरी टिकायला हवं, त्याकरता ही खटपट आहे, म्हणून आपण सगळे एका प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे.
हो, बरोबर बरोबर,
धन्यवाद.
चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद. तर राहुलसोबत पण माझा डिस्कशन चालू होता की आपण ठाण्याला जाऊया, मुंबईला जाऊया आणि Dahi handi कव्हर करूया. तर राहुलनीच हा सुचवलेला आपल्याला कॉन्टेंट आहे. तर राहुल, तुला कसं माहिती पडलं?
मला ॲक्च्युली इंस्टाग्राम थ्रूच माहिती पडलं. मी बोललो की आपण नवी मुंबई म्हणजे मुंबईच्या Dahi handi वगैरे सगळेच कव्हर करतात, आपण काहीतरी दादाच्या चॅनल थ्रू काहीतरी युनिक दाखवू. म्हणजे आपला उद्देशच हे असतो की युनिक काहीतरी दाखवायचं, जे लोक करतात त्याच्यापेक्षा थोडं हटके. म्हणून मी दादाला बोललो, दादाला व्हिडिओ पाठवले, दादा बोलला चल जाऊ करू कव्हर.
चालेल चालेल.
आणि
तर राहुल पण ड्रोन शॉट घेणार आहे आणि आविष्कार पण आहे आपल्यासोबत, जोही <laughs> आपल्याला मदत करणार आहे. पण या गावाबद्दल बोलायचं झालं तर नेचर एकदम भारी आहे ना, ब्युटिफुल, एकदम भारी वातावरण वाटतंय. तुम्ही हे बघा, भात लावणी झालेलं आहे इकडे आणि इकडे नाश्ता पण आलेला आहे बघा. गरम गरम कांदा पोह्याची सोय केलेली आहे बघा इकडे. नमस्कार पाजी, कहाँ से हो आप? नवी मुंबई. कैसे पता कैसे चला आपको ये Dahi handi के बारे में?
एकदम न्यू कॉन्सेप्ट है थोड़ा, बाकी सब तो हम लोगों ने बहुत कवर किया है, तो इस बार बोले कि चलो यहाँ पे जाते हैं।
हाँ, बढ़िया बढ़िया। यही तो अचीवमेंट है ना, गांव गांव में अगर आप इतने लंबे से आ रहे हो Dahi handi कवर करने के लिए, तर हीच गावाची अचीवमेंट तुम्हाला बघायला मिळतं बघा. धन्यवाद. चला आलोय सचिन सरांच्या घरामध्ये, जिकडे पुऱ्या बनवताना दिसतात बघा. हा, चपातीचा पीठ, आज चपातीच बनवली आणि त्याच्याच साहित्याने हे बघा छोट्या छोट्या पुऱ्या काढतात. तर ताई आहे तिकडे. ताई नमस्कार, काय नाव तुमचं? गौरी ताई आहे तिकडे. आणि काय बनवताय ते? भाजी, कुर्मा भाजी. अरे वा, म्हणजे ही रिपोर्टरसाठी आहेत की अख्ख्या गावकर? अच्छा, जे व्हिडिओ कव्हर करायला आले त्यांच्याचसाठी हे बघा नियोजन केलेलं आहे. आणि इकडे आणखी एक आई आहेत. आई बरे हो ना? आई लाजतायत, लाजताय कशाला, तुमचंच गाव आहे. हे बघा पुऱ्या. नाचलो नाही, लाजतायत बोलतोय. नाही नाही, हा अरे वा मस्त. आणि हे बघा,
यांची बहीण हो आत्या.
हो आत्या मस्त. हम्म, आणि आत्याच पुऱ्या तलताना दिसतात बघा. आणि इथे ताई मदत करतायत कांदा कापून आणि चपात्या लाटून बघा पुऱ्या. तर आपल्यासोबत सचिन सरांच्या आई आहेत. आई नमस्कार. हो, काय सांगणार या Dahi handi? कधीपासून बघताय तुम्ही हा?
वडिलोपार्जित परंपरा आलेली आहे ही प्रथा आमच्या घरात.
हा
आणि आमच्या घरात पूर्वीपासून ही आमची एकच होती हंडी.
हा,
आता हे घरोघरी काही ठिकाणी झालेले आहे.
बरोबर. हा
आणि आता त्याला भव्य रूप आलं आहे.
हो, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला, लांबून लांबून रिपोर्टर्स येतात, युट्यूबर्स येतात तुमच्या Dahi handi कव्हर करायला, तर कसं वाटतंय?
छान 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 वाटतं. हो, छान छान वाटतं आहे आम्हाला.
हो, आणि अशीच परंपरा पुढे जावी अशी वाटतंय ना?
चालू राहील राहील हो.
तर सचिन सर आहेत इकडे, धन्यवाद आमचा चांगला नियोजन करण्यासाठी. हां, तर आणखी काय सांगणार आपल्या Dahi handi? म्हणजे तुम्ही कधीपासून बघताय आणि तुमचा अनुभव कसा आहे इकडे?
आमची हंडी एकोणीसशे ब्याण्णवपासून सुरुवात झाली.
हां.
तर साधारण आपलं एक टाईमपास आपण म्हणतो त्या हेतूने सुरुवात केलेली.
हां
आमच्या गावातले तरुण पिंगळे, शेरमकर, केणी, पाटील, थळे आणि केणी या परिवारातले शेतकरी तरुण की ज्यांनी एकत्र येऊन काहीतरी वेगळं करायचं या इराद्याने हंडी सुरू केली.
हां हां बरोबर.
आणि आमचं एक पंधरा एक वर्ष तरी असंच होतं की बाबा चला एक टाईमपास म्हणून हंडीत फोडायची आपल्याला आणि करायचं.
हां
पण नंतर आमच्या लक्षात आलं की बाबा आपण करतो आहे ते काहीतरी वेगळं युनिक आहे.
बरोबर.
मग तेव्हापासून आमच्या तरुणांनी अजून मेहनत घ्यायला सुरुवात केली आणि आता हे आपल्याला दिसतं आहे ही हंडी आमची बऱ्यापैकी फेमस केलेली आहे.
हो
याच्यामध्ये आपले फोटोग्राफर श्री सुधीर नाजरे सर, त्यानंतर ए बी पी माझाचे आमचे आशिष भगत यांनी आमच्या हंडीला बऱ्यापैकी प्रसिद्धी दिली.
हां हो
आणि आता आपण सगळेच बघतो आहे की सगळ्या थरातून आपल्या हंडीचं कुर्डूस गावाच्या आमच्या विहिरीचा दहीहंडीचं कौतुक होतं आहे. तर बरं वाटतं आहे जरा बघून पण.
हो हो म्हणजे आपण प्रत्येक गावा ठिकाणी जातो, काहीतरी नवीन बघायला मिळतंय. आता मी कोळी आहे, माझ्या गावामध्ये आले तर तुम्हाला दहीहंडीला कोळंबी लावलेली दिसणार. हां, तर तोच काहीतरी कॉन्सेप्ट तुमच्यापर्यंत, नवीन काहीतरी कॉन्सेप्ट तुमच्यापर्यंत घ्यायचा घेऊन येण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर खूप शुभेच्छा देईन तुम्हाला. Thank you आणि असंच कार्य ठेवा. चला सर.
तुम्ही असेच भेट देत.
हो. तर चहा नाश्ता वगैरे करून आलोय आणि सुरुवातीला तुम्हाला जी विहीर दाखवली जिथे दहीहंडी आहे तिकडेच ही सर्व मंडळी येऊन, म्हणजे चार पाच ग्रुप आहेत गावामध्ये, ते सर्व येऊन तिथे अटेम्प्ट करणार आहेत आणि दहीहंडी फोडायचा प्रयत्न करणार आहेत. तर इकडे बघताय तुम्ही, ग्रामस्थ कुर्डूस आपले सर्व स्वागत करत आहे आणि सुरुवातीलाच मंदिराच्या बाजूलाही एक दहीहंडी आहे, ती लाकडावरती बांधलेली आहे. आता याच्याबद्दल सर तुमचं नाव काय?
भालचंद्र पाटील.
भालचंद्र पाटील साहेब आहेत, याच गावचे ना, कुडूस गावचे ना?
हां, याच गावचे. हां,
काय सांगणार या दहीहंडीबद्दल? म्हणजे आपण थर लावून दहीहंडी फोडताना भरपूर जणांना बघितलंय, तर याचा वैशिष्ट्य काय?
पण या वैशिष्ट्य असे की हे झाड जे आहे सावरीचं झाड आहे ते.
हां
हे झाड जसं पाऊस पडतो तसं चिकट होतो आणि त्याच्यातून एक त्या गोविंदाच्या अंगी असणारी लकब किंवा चिकाटी ही दिसून येतो आपल्याला आणि चिकाटीच्या माध्यमातून ते फोडण्याचा प्रयत्न करतात.
अच्छा. हां बरोबर. हां
मगाशीच आमच्याकडे ते तिघांनी फोड हात स्पर्श केलेला आहे आणि आता पुन्हा आम्ही या ठिकाणी जर तिघा दोघांनी फोडली तर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये त्यांना भेटतील.
हां अरे बक्षीस पण असतो आणि याच्यावरती असं म्हणजे घासरून घासरून चढत चढत हां हां आणि दहीहंडी फोडतात ना.
बक्षीस पण असतं. हां, घासून हां चढण्याचा प्रयत्न करतात आणि जातात वरती. हां, फोडतात. हां, हे
तुमच्या इथे विहिरीची दहीहंडी बघायला मिळतेच आणि सोबत हां, तर ही टीम आले काय, हे ग्रुप आलेत काय फोडायला?
हा हा ग्रुप आलेले आहे, गावात गोविंद आहेत, त्यांनी आम्ही चॅलेंज केलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी येऊन ही दहीहंडी फोडू शकता आणि त्या माध्यमातून त्यांचे हे प्रयत्न चालू आहेत.
हां हो. अरे वा. हो बरोबर, म्हणजे बक्षिसाच्या तर्फे आपण चॅलेंज करतो.
हा बक्षीस म्हणजे बक्षीस असं म्हणता येणार नाही, चुरस म्हणता येणार नाही, पण त्यांच्या अंगाने जी चिकाटी आहे, चिकाटी वाव देण्याचा हा प्रयत्न आहे आमच्या मंडळा श्रीराम मंडळाच्या माध्यमातून.
हां बरोबर.
श्रीराम मंडळ कुर्डूस.
असे किती मंडळ आहेत तुमच्या इथे?
आमच्या गावात अशी सहा मंडळ आहेत वेगवेगळ्या गाव विभागामध्ये.
हां बरोबर.
मोठं गाव आहे, परिसर मोठा आहे, लोकसंख्या जास्त आहे.
हां
हा आमचा श्रीराम मंडळाने आम्ही गेले पाच वर्षापासून हा प्रयत्न चालू केलेला आहे.
त्या- ज्या माध्यमातून या गोविंदाला एक चॅलेंज एक आहे, तिकडे विहिरीतली दहीहंडी ही झाडावरची दहीहंडी सावरीची, अशा प्रकारे.
चालेल, धन्यवाद खूप चांगली माहिती देण्यासाठी. आता बघूया, एक पथक आलेलं आहे आणि फोडण्याचा प्रयत्न करणार आहेत, तर कसे फोडतात एका फांदीची म्हणजे एका झाडाची हा दहीहंडी ते बघूया. काय नाव आहे तुमच्या पथकचा?
जय कुर्डूस.
मातृछाया कुर्डूस म्हणून ग्रुप आहे, तेच फोडायचा प्रयत्न करणार. पाऊस आलाय. चला, त्या झाडाच्या फांदीवरती चढून आपल्या मित्रांनी दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काही यश नाही मिळालं, पण हात लावता आला बघा. आणि आता आलोय आपण परत विहिरीवरती, जिथे आता ॲक्शन करून हवेमध्ये उडवून मित्रांना न थर लावता कसे फोडतात ते बघूया.
साधारणपणे बघायला गेलं तर प्रत्येक गोविंदा पथकास एक चान्स दिला जाईल. पहिल्या चान्स मध्ये आपण फोडलं नाही, दुसऱ्या चान्स मध्ये फोडलं नाही, आपल्याला तीन आयटम झाल्यानंतर प्रत्येकाला एक एक चान्स असणार आहे. विशेष म्हणजे या हंडीला जर स्पर्श करणार आहे त्याला प्रथम क्रमांकाची या ठिकाणी ट्रॉफी दिली जाईल आणि त्याच्या खालोखाल जो असणार आहे त्याला द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी दिली जाईल.
त्याला कशाला चला तर आलेलो आहे आपण वर आणि एक चांगला पोझिशन भेटलेला आहे बघा, जिकडनं तुम्हाला प्रॉपर विहीर दिसते आणि इकडनं असे फेकणार आहेत आपल्या मित्रांना जे दही हंडी फोडणार आहेत. कसा थरार बघायला मिळतोय तो बघूया. आणि जे आहेत ते सर्व स्विमर आहेत आणि जो दही हंडी फोडणार आहे त्याला वर असं फेकणार आहेत, म्हणून कुठे पडायची पण भीती नाही, कुठे आपटायची पण भीती नाही, असं सांगलेलं आहे. आणि पहिल्या आयटममध्ये जे फोडतील त्याला प्रथम क्रमांक. आता बघूया किती ग्रुप रजिस्टर होतात आणि कोण फोडते दही हंडीत. तर मागच्या वर्षी हा मित्र आहे आपला आकाश मातृछाया ग्रुपचा, त्यांनीच दही हंडीला टच केलं होतं ना. हा, हे बघा, मागच्या किती वर्षापासून, पाच सहा वर्षापासून ही प्रथा चालू आहे ना तुमची? सहा वेळा फोडली, सहा वेळा फोडलीस. तर आकाश सांगते सहा वेळा त्यांनी दही हंडी फोडलेली आहे बघा. तर असाच काहीतरी तुम्हाला आज ॲक्शन कशी दही हंडी फोडतात ते बघायला मिळणार आहेत. तर पहिला आयटम बघितला तुम्ही, असेच आयटम करून ही दही हंडी फोडणार आहेत. हे बघा, हे बघा, काहीतरी नवीन काहीतरी नवीन मजा बघायला मिळतोय तुम्हाला. आणि गावकऱ्यांचा उत्साह बघा. हा, नुसती पुरुष मंडळीच नाही पण महिला मंडळी पण बघा एन्जॉय करतात Dahi handi, फुल एन्जॉय. आणि पत्रकार बघा किती आलेत गावकऱ्यांमध्ये, पूर्ण म- पत्रकार मिक्स झालेत बघा. आलाय आता आकाश, ज्याने लास्ट टाइम Dahi handi फोडली होती. बघूया मोन आकाश परत एकदा प्रयत्न करतात, बघूया. चल, खूप उंचावरती आहे, खूप हाईट वरती आहे. पोझिशन कशी घेतात बघा, तीन माणसं एकत्र येतात आणि चौथा जो असतो त्याला उचलतात आणि फेकायचा प्रयत्न कर. ओ, चांगला आयटम होता. चला तर आपल्यासोबत श्रावणी, खुशी आणि यज्ञती आहेत बघा. हाय यज्ञती, हाय कर. हाय, कसं वाटतंय श्रावणी?
मस्त.
हा, कधीपासून बघतेस हे सण तुमचा?
फर्स्ट टाइम बघ.
फर्स्ट टाइम बघते. आणि तू? मस्त वाटतंय. हा, तुम्ही पण भाग घेणार काय? घ्या ना, काय होतंय, नेक्स्ट टाइम घ्या. ओके, नेक्स्ट टाइम श्रावणी आणि खुशी आणि यज्ञती तिघी पण दिसतील Dahi handi फोडताना. चला तर हळूहळू आता प्रयत्न करणार, बघूया. ओ, अजून मेहनत करावी लागेल, खूप मेहनत करावी लागेल. तर राहुल आहे, राहुल एक आपला ड्रोन शॉट घेतोय, ते ड्रोन शॉट पण मध्ये मध्ये एन्जॉय करा बघा तुम्ही.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
बघूया.
वाकू नका, कुठं वाकू नका,
बघूया.
नवीन पथक येतात आणि प्रयत्न करत राहतात. तर इकडे सीमाताई आहेत. सीमाताई नमस्कार. हो, तर हा पूर्ण गाव आलाय, कुर्डूस गाव आलाय पूर्ण दहीहंडी फोडायला. तर या क्षणाबद्दल काय सांगणार आहे?
छान असा क्षण आहे हा आणि अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारची अशी दहीहंडी बघायला मिळणार आहे आम्हाला. शहरामध्ये आपण नेहमीच दहीहंडी बघतो उंच थरांची, पण ही अशी आगळ्या वेगळ्या प्रकारची विहिरीमध्ये आणि उंच दहीहंडी बांधलेली आणि खूप छान वाटते. गाव पण सुंदर आहे आणि गावातली लोक पण खूप प्रेमळ आहेत.
खूप सुंदर आहे.
आणि.
चालेल चालेल, धन्यवाद. आणि खूप मेहनत करतायत दहीहंडी फोडण्यासाठी. बघा, सात समुद्र पार गावाचं नाव गेलेलं आहे फक्त दहीहंडीमुळे. हे बघा काय शान आहे बघा. आणि या बाजूला बघताय तुम्ही अख्खा गाव आलेला आहे बघा दहीहंडी बघायला. आणि बक्षीस बघा. आणि जसे जसे प्रेक्षक वाढत चालले तिकडे तसा बक्षीसही वाढत चालला आहे बघा. आणि टोटल दोन विहिरी आहेत आणि एक मोठी विहीर आहे, त्याच्यामध्ये ही तुम्हाला दहीहंडी बघायला मिळते. तर सुलोचना आई आहे तिकडे. आई नमस्कार, कसं वाटतंय तुम्हाला हे बघून?
एकदम छान वाटतंय, बरं वाटतंय बोलायला हे.
आणि या दहीहंडीमुळे आपल्या गावाचं नाव सातो समुंदर पार गेलंय, त्याबद्दल काय सांगणार?
अभिमान आहे आम्हाला, अभिमान.
हा, हो, अभिमान आहे बघा गावाचा. मस्त मस्त. हे बघा पूर्ण गावकरी आले तिथे. आणि आता आणखी एक आयटम बघा. ओ, जाड माणूस इथे नाही सोबत. आकाश मागच्या पाच वर्षापासून दहीहंडी फोडतोय, लास्ट सहा वर्षापासून दहीहंडी फोडतोय. आकाश काय सांगणार, काय टेक्निक वापरतो तू इकडे? हा,
नाही, हे लोक फेकतात, मी थोडाफार ट्राय करून जातो.
यांच्यावरती डिपेंड आहे ना, जेवढा जोर लावतील, हा
सगळेजण एक दमाने फेकतो.
जेवढा जोर लावतील तेवढा वर उडणार. मग तुम्ही कबड्डीवाले प्लेअर आहो काय? कबड्डीवाले पेलवान गडी दिसतात तुम्हाला जे आकाशला फेकतात. आणि आकाश इथे दहीहंडी फोडत असते बघा. चल, अरे बापरे, <laughs> इथंच पडला. काय नाव काय तुझं?
वरद.
वरद. वरद, तू अंडी फोडणार की नाही? नाही उडवायला तर जाणार ना? धीरज आहे इकडे. धीरज, काय आपल्या ग्रुपचं नाव काय आहे?
देऊळवाले गोविंदा पथक.
देऊळ आळी गोविंदा पथकाचे सर्व मित्रमंडळ आहेत आणि अटेम्प्ट करतात बघा. काय वाटतंय, फुटेल की नाही?
कुठे आमची जाळी फोडणार यावेळेस.
हा, अरे वा, कॉन्फिडन्स बघा त्यांचा, त्यांचीच आळी फोडणार. आणि आणखी एक प्रयत्न. ओ, चांगला प्रयत्न होता बघा. आणि मातृछायावाले कोण आहेत? तुम्ही मातृछाया ना? हा, अच्छा, एकच आहेत काय?
मातृछाया कबड्डीचा संघ आहे. आम्ही सर्व एका देवळातील सर्व आहेत.
अच्छा, तुमचा दोघांचा मिळून एक ग्रुप आहे ना? मागच्या पाच वर्षापासून तुम्हीच फोडताय ना? सहा वर्ष तुम्हीच फोडताय कंटिन्यू, आणि या वर्षी पण फोडणार. हा, या वर्षी हेच फोडणार आहे बघा. हा, पुन्हा एकदा प्रयत्न करतात. आणि ॲटम बद्दल बोलायचं झालं तर असं काही नाही, तीन चान्स चार चान्स जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही प्रयत्न करू शकता. फक्त तुम्ही दही हंडी खाली न उतरवता फोडायची आहे, तेव्हा तुम्हाला चौदा हजार बक्षीस मिळणार आहे. चला, ओ काय नाव आहे या पथकाचं? अमर हर्षद, हर्षद पिंगले. हा, हर्षद पिंगले पण आता प्रयत्न करणार, जोरदार प्रयत्न झालाय, बघूया. ओ
दरवर्षीचा विजेता पाच वेळा ज्याने हंडी फोडलेले आहे तो आकाश. पाहूया आणि लावतो चोवीस हजाराचा भरघोस बक्षीस.
संजय पांडुरंग साहेब आहेत इकडे, चांगला समाचार करतायत आणि आमचा सत्कारही केला, त्याबद्दल धन्यवाद. तर मागच्या बत्तीस वर्षापासून आपण हा सण साजरा करतोय, तर गावकऱ्यांचा साथ कसा असतोय तुम्हाला या सणामध्ये, काय सांगणार?
अ, सर बघायला गेलं तर हा एक आळीने चालू केलेला सण आहे, परंतु हा संपूर्ण आता गावाचा सण झालेला आहे.
हा बरोबर.
आणि विशेष म्हणजे या गावचं वैशिष्ट्य आहे की पाचशे मुलं एकत्र येतात, कोणताही भेदभाव न करता आपल्या ह्या गावाचा उत्सव कसा चांगल्या पद्धतीने साजरा होईल आणि एक चांगली संस्कृती जगाला कसं दिसेल, हा एक उद्देश आमच्या प्रत्येक गावातील तरुणाने ठेवलेला आहे. आज प्रत्येक सणामध्ये आमच्या कुर्डूस गावामध्ये कोणताही तंटा न होता अतिशय प्रामाणिकपणे आणि शिस्तबद्धपणे सण साजरा केला जातो. या पस्तीस म्हणजे बत्तीस वर्षामध्ये पहिली ज्यावेळी हंडी टांगली तेव्हा मी या सा- हंडीचा साक्षीदार आहे आणि त्या हंडीचा आता यश आहे ते संपूर्ण आमच्या गाववास गाववाल्यांना आहे. त्याबद्दल निश्चितच या संपूर्ण गाववाल्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
चला थोडीशी खाली घेतली दहीहंडी. ओ आई, काय वाटतं कोण फोडणार दहीहंडी? कोणता पथक फोडणार दहीहंडी?
आमचं कुरडूस फोडणार.
कोण?
आकाश.
आकाश. आकाश फोडणार. हो, तुम्हाला कोण वाटतंय कोण फोडणार?
आकाश.
आकाश. आकाशच दरवर्षी तोच फोडतो, या वर्षी पण तोच फोडणार.
दरवर्षी तोच फोडतो.
अरे वा, आकाश सोबत भरपूर मंडळी आहे. आणखी एक पथक आहे, हा बघूया फोडतोय काय. ओ काय वाटतंय तुम्हाला कोण फोडणार दहीहंडी? सांगा, लाजू नका, सांगा. आकाश. आकाशच फोडणार बघा. आकाशला फुल सपोर्ट आहे गावकऱ्यांचा. हा, आकाश शिवाय आणखी कोण दुसरा नाही फोडणार? आकाश शिवाय दुसरा कोण फोडू शकते दहीहंडी? आकाशच. आकाशच फोडणार बघा. आता आकाशच आकाशामध्ये उडी मारून दहीहंडी फोडणार आहे बघा.
असं काय नाही, हे आमचाच गाव आहे, आमच्याच गावातली सर्व आहेत. ह्याच्यातली कोणी फोडलं तरी आम्हाला अभिमान आहे.
संगीता आई आहे तिकडे, आकाशच्या आई आहेत ना. हा, तर सर्वजण सांगतात आकाश फोडणार दहीहंडी. तुम्हाला काय वाटते कोण फोडणार?
हो, आकाशच फोडणार.
आकाशच फोडणार. काय केलं होतं सकाळी नाश्त्याला त्याच्यासाठी? हा, नाश्ता नाही केला.
नाश्ताच नाही त्यांनी केलाय.
नाश्ता न करता दहीहंडी फोडणार. मग नाश्ता दिला असता तर लगेच फोडली असती ना. हा, हे बघा, मागच्या सहा वर्षापासून आकाश फोडत आलाय आणि तोच सर्व गावकऱ्यांचा विश्वास आहे काय तोच फोडणार बघा. सर्व गाव सांगते का आकाशच हंडी फोडणार. फोडणार ना बघा.
चल आकाश. हा, मित्रांनी सांगितलेलं आकाशच फोडेल आणि झालेलं आहे बघा तसंच.